नमस्कार. आज आपण एका अम, एका अशा सायबर गुन्ह्याच्या जगात डोकावणार आहोत ज्याची व्याप्ती खरंच थक्क करणारी आहे. विचार करा, बिहारमधील एका छोट्या गावातून म्हणजे चंपारणमधून सूत्र हलतायत आणि ती थेट पाकिस्तानमधील कराचीपर्यंत पोचतायत. आणि हे सगळं कशासाठी? तर तब्बल एक्क्याऐंशी कोटी रुपयांच्या क्रिप्टोकरन्सी घोटाळ्यासाठी.
एक्क्याऐंशी कोटी ही खूप मोठी रक्कम आहे.
हो ना. आपल्याकडे असलेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेश पोलिसांनी नुकताच एका मोठ्या आंतरराष्ट्रीय सायबर गुन्हेगारी टोळीचा अम, पर्दाफाश केला आहे. हे प्रकरण एखाद्या सिनेमासारखं वाटेल, पण हे खरं आहे.
अगदी. आजकाल सायबर गुन्हेगारीचं स्वरूप खूप बदललंय.
या प्रकरणात केंद्रस्थानी आहे बिहारमधील एक वडील मुलाची जोडी, भूषण चौधरी आणि गोलू कुमार. त्यांना अटक झाली आहे आणि त्यांच्यावर आरोप आहे की त्यांनी बनावट बँक खात्यांचा, काय म्हणतात त्याला?
Mule accounts.
हो, म्यूल अकाउंट्सचा वापर केला. या खात्यांमधून कोट्यवधी रुपये क्रिप्टोकरन्सीमध्ये बदलून ते थेट पाकिस्तानला पाठवले गेले.
म्हणजे पारंपरिक पद्धतींना बगल देऊन हा मार्ग वापरला गेलाय.
बरोबर. हे प्रकरण फक्त पैशांच्या अफरातफरीपुरतं नाहीये. यात आधुनिक तंत्रज्ञानाचा म्हणजे क्रिप्टोचा गैरवापर दिसतोय, आंतरराष्ट्रीय कनेक्शन्स आहेत आणि राष्ट्रीय सुरक्षेसंबंधी सुद्धा गंभीर प्रश्न उभे राहिलेत. चला, याचे एक एक पैलू उलगडून पाहूया. हे सगळं घडलं कसं ते समजून घेऊया.
नक्कीच. याची सुरुवात कुठून झाली, पोलिसांना हे कसं कळलं आणि तपासात आत्तापर्यंत काय महत्त्वाचं समोर आले यावर बोलूया. कारण यातून सायबर गुन्हेगारीची नवी पद्धत आणि त्यातली आव्हानं अ, ती स्पष्ट होतात.
सुरुवात अटक आणि सुरुवातीच्या तपासापासून करूया. उत्तर प्रदेश पोलिसांनी बिहारच्या पूर्व चंपारण्य जिल्ह्यातून गोलू कुमार आणि त्याचे वडील भूषण चौधरी यांना अटक केली. पण पोलिसांच्या नजरेत हे आलं कसं? इतके मोठे व्यवहार इतके दिवस कोणाच्या लक्षात कसे नाही आले?
हा चांगला प्रश्न आहे. अनेकदा अशा गोष्टींची सुरुवात छोट्या धाग्या दोऱ्यांपासून होते. या प्रकरणात असं वाटतं की पोलिसांना काही संशयास्पद बँक व्यवहारांची माहिती मिळाली असावी. बँका अनेकदा लक्ष ठेवून असतात, बरोबर?
हो, मोठ्या रकमांवर किंवा असामान्य वाटणाऱ्या व्यवहारांवर.
अगदी. कदाचित तसंच काहीतरी इथे झालं असावं. या वडील मुलाच्या जोडीने काय केलं, तर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची एकूण पाच बँक खाती या कामासाठी दिली. ही खाती म्हणजे म्यूल अकाउंट्स, म्हणजे अशी खाती जी दुसऱ्याच्या सांगण्यावरून गुन्हेगारीसाठी वापरली जातात आणि खातेदाराला अनेकदा कल्पना नसते किंवा थोड्या पैशांसाठी ते दुर्लक्ष करतात.
अच्छा, म्हणजे ही पाच खाती फक्त एक माध्यम होती. याचा वापर कुणीतरी दुसराच करत होता.
बरोबर. या खात्यांचा मुख्य वापरकर्ता होता गुरुग्राममधून अटक झालेला Suspier चौधरी नावाचा माणूस. त्याला सत्तावीस जुलैला अटक झाली. त्याचं काम होतं या पाच खात्यांमध्ये जमा होणारे पैसे क्रिप्टोकरन्सीमध्ये रूपांतरित करणं आणि यासाठी तो Binance, जे एक मोठं क्रिप्टोकरन्सी एक्सचेंज आहे, त्याचा वापर करत होता.
हो, माहितीये.
त्याने विशिष्ट Binance आयडी तयार केले होते, ज्यांच्या मदतीने हे रूपांतरण आणि पुढचं हस्तांतरण होत असे.
आणि या कामासाठी त्याला मिळणारं कमिशन, तब्बल दहा टक्के कमिशन म्हणजे जर एक्क्याऐंशी कोटी रुपये गेले असतील तर जवळपास आठ कोटी रुपये फक्त कमिशन म्हणून त्याला मिळाले असावेत. हे अविश्वसनीय आहे.
निश्चितच. हे दहा टक्के कमिशन हे खूप काही सांगून जातं. एक म्हणजे या कामातला धोका किती मोठा होता, ज्यासाठी इतकं मोठं कमिशन दिलं जात होतं, आणि दुसरं म्हणजे या साखळीत Suspier चौधरी हा एक महत्वाचा पण कदाचित मधला दुवा असावा. त्याच्यावर अजून मोठे लोक असण्याची शक्यता आहे.
हो, बरोबर. आठ कोटी कमिशन म्हणजे मूळ रक्कम किती मोठी असणार
आणि त्यातून मिळणारा नफा किती जास्त असणार याचा अंदाज येतो.
आता या घोटाळ्याच्या एकूण व्याप्तीबद्दल बोलूया. सुमारे अकरा महिन्यांच्या काळात या खात्यांमध्ये एकूण एकशे एक पॉईंट चौतीस कोटी रुपये जमा झाले आणि त्यापैकी जवळपास एक्क्याऐंशी कोटी रुपये यशस्वीरित्या हस्तांतरित झाले. ही रक्कम म्हणजे याचा अर्थव्यवस्थेवर आणि सुरक्षेवर किती गंभीर परिणाम होऊ शकतो. हे पैसे नेमके कसे फिरवले गेले? इथे क्रिप्टोकरन्सीची भूमिका काय होती?
इथेच या प्रकरणाचं आधुनिक स्वरूप समोर येतं. पारंपरिक मार्गांपेक्षा क्रिप्टोकरन्सी इथं जास्त प्रभावी ठरली. कसं? तर भारतात या म्यूल अकाउंट्समध्ये जमा झालेले भारतीय रुपये आधी क्रिप्टोकरन्सीमध्ये रूपांतरित केले गेले. बहुतेकदा यासाठी स्टेबल कॉइन्सचा वापर झाला असावा असं वाटतं.
स्टेबल कॉइन्स हे काय आहेत नक्की? म्हणजे बिटकॉइनसारखे नाहीत?
नाही. स्टेबल कॉइन्स म्हणजे अशा प्रकारची क्रिप्टोकरन्सी ज्यांची किंमत डॉलर किंवा युरोसारख्या पारंपरिक स्थिर चलनांशी जोडलेली असते. त्यामुळे बिटकॉइनसारखे मोठे चढउतार यात नसतात. याचा फायदा काय, तर एक्क्याऐंशी कोटी रुपयांचं रूपांतर केल्यावर तेवढ्याच किमतीची क्रिप्टोकरन्सी मिळते आणि ती पाठवल्यावर पलीकडच्या व्यक्तीलाही साधारण तेवढीच किंमत मिळते. म्हणजे बाजारभावातील मोठ्या फरकाचा धोका टळतो.
अच्छा, म्हणजे किमतीतल्या अस्थिरतेचा धोका टाळण्यासाठी स्टेबल कॉइन्स वापरल्या. समजलं. आणि मग या क्रिप्टोकरन्सीचं काय झालं?
ही रूपांतरित क्रिप्टोकरन्सी नंतर डिजिटल वॉलेट्सच्या माध्यमातून पाकिस्तानमध्ये असलेल्या Binance आयडींवर पाठवण्यात आली. याचे अनेक फायदे गुन्हेगारांना मिळाले. एकतर आंतरराष्ट्रीय स्तरावर पैसे पाठवणं पारंपरिक बँकिंग चॅनल्सपेक्षा खूप सोपं आणि वेगवान झालं. दुसरं म्हणजे क्रिप्टो व्यवहारामुळे पैशांचा माग काढणं तपास यंत्रणांसाठी खूप जास्त कठीण बनतं.
हो, कारण त्यात अनेक वॉलेट्स आणि एक्सचेंजेस गुंतलेले असतात.
बरोबर. आणि अनेकदा या कंपन्या वेगवेगळ्या देशांमध्ये असल्याने माहिती मिळवणं पण कठीण होतं. थोडक्यात, सीमेपलीकडे अवैध पैसा पाठवण्यासाठी आणि तो लपवण्यासाठी क्रिप्टोकरन्सी एक सोयीस्कर साधन ठरलं.
म्हणजे ही कार्यपद्धती अत्यंत नियोजनबद्ध होती. या कामासाठी एकूण सहा Binance आयडी वापरले गेले, पाच भारतात आणि एक नेपाळमध्ये. पण नेपाळचा आयडी का?
हम्म. नेपाळमधील आयडी वापरण्यामागे अनेक कारणं असू शकतात. एकतर तपासाची दिशा भरकटवण्यासाठी असू शकतं किंवा नेपाळ मार्गे काही व्यवहार करायचे असतील. भारत नेपाळ सीमेवरची खुली ये-जा आणि तिथले आर्थिक नियम याचा फायदा घेण्याचा प्रयत्न असू शकतो.
हो का?
पोलिसांनी या नेपाळी आयडीबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी बायनान्सकडे रीतसर विनंती केली आहे.
तिथून माहिती मिळाल्यावर कदाचित हे नेपाळ कनेक्शन स्पष्ट होईल.
आणि या सगळ्याचं केंद्र होतं गोलू कुमारचं पूर्व चंपारणमधील सायबर कॅफे आणि जनसेवा केंद्र. म्हणजे एका बाजूला तो लोकांना सरकारी योजनांचे फॉर्म भरायला मदत करत होता आणि दुसऱ्या बाजूला इतकं मोठं आंतरराष्ट्रीय रॅकेट चालवत होता. हे खरंच अविश्वसनीय वाटतं.
खरंय, हेच तर अनेकदा होतं. एक वैध व्यवसायाचा दर्शनी भाग म्हणजे एक फ्रंट उभा केला जातो, ज्याच्याआडून अवैध कामं चालतात. सायबर कॅफे आणि जनसेवा केंद्रात लोकांची ये-जा असते, अनेक कागदपत्र हाताळली जातात. याचा फायदा गोलू कुमारने घेतला असावा. त्याने पोलिसांना दिलेल्या जबाबात सांगितलं आहे की दोन वर्षांपूर्वी काही हँडलर्सनी, म्हणजे या कामात मार्गदर्शन करणाऱ्या व्यक्तींनी त्याला हे सगळं शिकवलं होतं.
हँडलर्स?
हो, त्यांनीच त्याला Binance अकाउंट कसं चालवायचं, पैसे कसे रूपांतरित करायचे याचं प्रशिक्षण दिलं आणि I D set करायला मदत केली.
हे हँडलर्स कोण आहेत? ते स्थानिक होते की बाहेरचे? त्यांच्याबद्दल काही माहिती मिळाली?
हां, तपासाचा एक महत्वाचा भाग आहे. गोलू कुमार फक्त एक छोटा मासा आहे की यामागचे खरे सूत्रधार कोण आहेत हे शोधणं पोलिसांसमोरचं मोठं आव्हान आहे. हे हँडलर स्थानिक पातळीवरचे असू शकतात, जे मोठ्या नेटवर्कचा भाग आहेत, किंवा ते थेट आंतरराष्ट्रीय पातळीवरूनही ऑपरेट करू शकतात. पोलिसांनी आत्तापर्यंत या रॅकेटशी संबंधित तीन बँक खाती गोठवली आहेत आणि अधिक धागेदोरे शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. Binanceकडून नेपाळ आणि भारतातील आयडींबद्दल माहिती मिळाल्यावर या हँडलर्सपर्यंत पोचायला मदत होऊ शकते.
या सगळ्या प्रकारामुळे सुरक्षेची चिंता वाढणं अगदी स्वाभाविक आहे. इतकी मोठी रक्कम, म्हणजे एक्क्याऐंशी कोटी रुपये, अवैधरित्या भारतातून बाहेर गेली आणि तीही पाकिस्तानला. यामुळे पोलिसांनी यामध्ये संघटित गुन्हेगारी किंवा त्याहूनही गंभीर म्हणजे अम, दहशतवादी कारवायांसाठी वित्तपुरवठा होण्याची शक्यता वर्तवली आहे.
बरोबर आहे.
बलरामपूरचे पोलीस अधीक्षक विकास कुमार यांनी जरी म्हटलं असलं की सध्या ठोस पुरावा नाही, तरी ही शक्यता नाकारता येत नाही.
अगदी. जेव्हा इतकी मोठी रक्कम विशेषतः पाकिस्तानसारख्या देशातील अज्ञात आयडीवर पाठवली जाते, तेव्हा राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही धोक्याची घंटाच असते. एक्याऐंशी कोटी रुपये ही रक्कम इतकी मोठी आहे की त्याचा वापर केवळ वैयक्तिक फायद्यासाठी झाला असेल असं मानणं कठीण आहे. याचा वापर मोठ्या प्रमाणावर संघटित गुन्हेगारी, जसं की ड्रग्ज तस्करी, हत्यारं खरेदी किंवा अगदी दहशतवादी गटांना आर्थिक मदत करण्यासाठी केल्या जाण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे या पैशांचा अंतिम वापरकर्ता कोण आहे आणि त्याचा हेतू काय होता हे शोधणं तपासाचं मुख्य उद्दिष्ट बनलं आहे.
आणि म्हणूनच आता यात मोठ्या तपास यंत्रणाही लक्ष घालत आहेत, बरोबर? जसं की A T S.
हो, कारण या प्रकरणात अनेक राज्य गुंतलेली आहेत. उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा याशिवाय नेपाळ आणि पाकिस्तान हे आंतरराष्ट्रीय दुवे आहेत.
अशा गुंतागुंतीच्या स्वरूपामुळे उत्तर प्रदेश पोलिसांनी राज्याच्या दहशतवाद विरोधी पथकाला म्हणजे एटीएसला माहिती दिली आहे. एटीएस विशेषतः अशा प्रकरणांमध्ये लक्ष घालतं जिथे दहशतवादी संबंधांचा संशय असतो. यासोबतच राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजे एन I A, जी आंतरराष्ट्रीय दहशतवादाशी संबंधित गुन्ह्यांचा तपास करते, त्यांनाही या प्रकरणाची माहिती दिली आहे.
म्हणजे तपास आता एका वेगळ्या आणि अधिक गंभीर पातळीवर पोचला आहे असं म्हणायला हरकत नाही. लखनौमधील पोलीस महासंचालक कार्यालयानंही बलरामपूर पोलिसांकडून सविस्तर अहवाल मागवला आहे.
हो, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार एटीएसला संभाव्य दहशतवादी वित्तपुरवठ्याच्या अँगलने तपास करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. जर तपासात अधिक पुरावे समोर आले आणि आंतरराष्ट्रीय संबंध अधिक स्पष्ट झाले, तर हा संपूर्ण तपास एन I एकडे सोपवण्या जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण याचे परिणाम फक्त एका राज्यापुरते नाहीत, तर ते देशाच्या सुरक्षेशी निगडीत आहेत. त्यामुळे अजून बरीच माहिती समोर यायची बाकी आहे. हा तपास बराच काळ चालेल.
तर आपण या चर्चेतून पाहिलं की कसं बिहारच्या पूर्व चंपारणसारख्या एका छोट्या ठिकाणाहून सुरू झालेलं हे सायबर फसवणुकीचं जाळं थेट पाकिस्तानच्या कराचीपर्यंत पसरलं. यात बनावट बँक खात्यांचा वापर झाला, कोट्यावधी रुपयांचं क्रिप्टोकरन्सीमध्ये रूपांतरण झालं आणि मग ते सीमापार हस्तांतरित करण्याची एक अत्यंत सुनियोजित पद्धत वापरली गेली.
अगदी बरोबर. एक्क्याऐंशी कोटी रुपयांची ही प्रचंड रक्कम आणि या पैशांचा अंतिम उद्देश काय होता? तो संघटित गुन्हेगारीला मदत करणं होतं की अ, काय म्हणतात त्याला, दहशतवादी कारवायांना वित्तपुरवठा करणं होतं? हा प्रश्न सध्या अनुत्तरित आहे. तपास यंत्रणांसमोर हेच कोडं उलगडण्याचं मोठं आव्हान आहे आणि जसजसा तपास पुढे जाईल तसतसं यातले आणखी चेहरे आणि धक्कादायक माहिती समोर येऊ शकते.
या संपूर्ण प्रकरणातून एक गोष्ट मात्र अगदी स्पष्ट होते. क्रिप्टोकरन्सीसारखं आधुनिक तंत्रज्ञान जे अनेक चांगल्या गोष्टींसाठी वापरलं जाऊ शकतं, तेच तंत्रज्ञान मोठ्या गुन्हेगारी कारवायांसाठी किती सोयीचं ठरू शकतं. याचा गैरवापर झाला तर त्याचे परिणाम किती गंभीर आणि दूरगामी असू शकतात, याचंच हे एक उदाहरण आहे.
आणि हे आपल्याला एका महत्त्वाच्या मुद्द्यावर विचार करायला भाग पाडतं. ज्या सहजतेनं या डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर करून बनावट बँक खात्यांच्या मदतीने पारंपरिक बँकिंग प्रणालीला जोडून इतके मोठे अवैध व्यवहार सीमेपलीकडे झाले, ते पाहता नियामक संस्था म्हणजे रेग्युलेटर्स आणि कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणा म्हणजे लॉ एन्फोर्समेंट एजन्सीज यांच्यासमोर किती मोठे आव्हान आहेत. क्रिप्टोकरन्सीचं जग हे विकेंद्रित आहे म्हणजे डिसेंट्रलाइज्ड आणि बऱ्याचशी निनावी म्हणजे अनॉनिमस. त्यामुळे त्यावर नियंत्रण ठेवणं आणि गैरवापर थांबवणं सोपं नाही. तंत्रज्ञान जसं जसं पुढे जाईल तसतसे गुन्हेगारीचे मार्गही अधिक अत्याधुनिक होत जाणार. मग प्रश्न असा उभा राहतो की आपली कायदेशीर आणि तपास यंत्रणांची चौकट या वेगाशी जुळवून घेऊ शकेल का, की अशा प्रकारच्या गुन्हेगारीमध्ये गुन्हेगार नेहमीच दोन पावलं पुढे राहतील? हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.